RANGTARA news, bell icon दाबायला विसरू नका. निर्भीड आणि निष्पक्ष RANGTARA news.
आज महाराष्ट्रीयन बेंदूर. राज्यभर बेंदूर सण हा उत्साहात साजरा केला जातो. विविध वस्तूंनी बाजारपेठा सजल्या जातात. भारत हा एक कृषीप्रधान देश आहे. भारतात विविध सण मोठ्या उत्साहात, आनंदात आणि मोठ्या चांगल्या पद्धतीने साजरे केले जातात. कृषीप्रधान देश असल्याने अनेक व्यक्तींचा उदरनिर्वाह शेती व्यवसायावर अवलंबून आहे. शेतकरी शेतात आपला घाम गाळत काळ्या मातीत पीक फुलवितो. कष्टाने फुललेल्या या शेतांमध्ये विविध अवजारांसह बैलांचं देखील मोलाचं योगदान असतं. त्यामुळे काही ठिकाणी आज बेंदूर सण साजरा केला जात आहे. महाराष्ट्रात काही गावांमध्ये बेंदूर सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. कर्नाटकात सुद्धा बेंदूर सण हा साजरा केला जातो. राज्यात सांगली, सोलापूर आणि कोल्हापूरच्या काही टप्प्यात, काही पट्ट्यामध्येही हा सणाला विशेष महत्त्व दिलेले आहे. यामध्ये प्रत्येक शेतकरी आपल्या बैलाप्रती मनात असलेल्या भावना व्यक्त करतो. बैल शेतकऱ्याचा सर्वाधिक प्रिय असतो. शेतीच्या अनेक कष्टाच्या कामात त्याचा उपयोगही होतो. त्यामुळे बैलपोळा या सणाप्रमाणे प्रत्येक शेतकरी बेंदूरसुद्धा साजरा करत असतो. यामध्ये बैलाला विविध मोत्यांच्या दागिन्यांनी सजवले जाते. त्याला छान छान पदार्थ खाऊ घातले जातात. गावात बैलाला छान तयार करून त्याची मिरवणूकही काढली जाते. तसेच त्याची पूजा देखील केली जाते. या दिवशी गावातील सर्व व्यक्ती आनंदी असतात. सर्वजण नवीन कपडे परिधान करून आनंदात या सणाचा साजरा करतात. त्या व्यक्तीच्या ज्या व्यक्तीच्या घरी बैल नसतो ती व्यक्ती घरीच पिठापासून किंवा एका मातीपासून बैल बनवतात आणि बेंदूर सण हा साजरा करतात. आज बेंद्रानिमित्त अनेक गावांमध्ये बाजारपेठा सजल्या होत्या. बाजारपेठा म्हणतात मग काय, मिठाईची दुकाने, मातीच्या बैलजोड्या, अगदी मोठमोठे बैलजोडेही त्यामध्ये दिसतात. त्यांना सजवण्याचे काम, सामान विकण्यासाठी बाजारपेठ ह्या ठरलेल्या असतात. आज या सणानिमित्त गावातील अनेक नागरिक सोशल मीडियावर देखील एकमेकांच्या शुभेच्छा दिल्यात, तर काही लोकांनी व्हॉट्सअप स्टेटस स्टोरी करत देखील या सणाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. सध्या सोशल मीडियावरती या सणाचे सुंदर फोटोही व्हायरल होत आहेत. अशाच प्रकारे करंजेपेठ येथील दोन बैलजोडी मिरवणुकीची शोभा वाढवली.
म्हणजे एक मल्हार आणि दुसरा हा आपला.
दोघंही छान गोंडस असे एकमेकांकडे पाहत होते. दोघांच्याही पाठीवरती एक विठ्ठल व दुसरी रुक्माई यांचे छापी उठवून त्यांच्या कपाळावरती दोघांचेही टिळे लावले होते. या प्रकारे या दोन्ही बैलांनी आपली शोभा वाढवून अख्ख्या मिरवणुकीचीही शोभा वाढवली. त्याचा हा घेतलेला रंगताराने वृत्तांत.
ओंकार, हात सोडवायचा. अंजीर.
ओके.
लय उड्या मारायला लागला नुसतं डिस्को.
संदेश.